शेतकऱ्यांसाठी 6 मार्च आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी देखील आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कमही लवकरच जमा होणार आहे. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकरी मच्छीमारांचे हित साधणारे धोरण कायम. कृषी आणि मत्स्यपालनाबाबत केंद्र सरकारचे धोरण निश्चित. शेतकरी आणि मच्छीमारांच्या हितासाठी केंद्र सरकारचे धोरण निश्चित असल्याचे मत केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केलेले आहे. देश आपल्या धोरणावर ठाम असून भारताने आपल्या शेतकरी व मच्छीमारांच्या हितासाठी आणि सर्व प्रकारे हित साधणारे धोरण कायम ठेवले आहे. तर कृषी आणि मत्स्यपालन अनुदानासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यावर WTO सदस्यांचे एकमत झाले नाहीये. पुन्हा एकदा यावर चर्चा केल्याचं गोयल यांनी जे आहे ते सांगितलेलं आहे. तसेच पाहायला गेलं तर शेतकरी व इतर काही जे मच्छीमार असतील यांचे हित साधणारे आपण कायमस्वरूपी धोरण जे आहे ते ठेवलेले आहे, असंही ते म्हणालेले आहेत. 2000 रुपयांच्या 97.62% नोटा आल्या परत. 2000 रुपयांच्या नोटांना गेल्या वर्षी चलनातून बाहेर काढले आहे. 29 फेब्रुवारी 2024 पर्यंत 2000 रुपयांच्या एकूण 97.62% नोटा बँकेत परत आलेल्या आहेत. आता केवळ 8470 कोटी रुपये किमतीच्या 2000च्या नोटा बँकेकडे परत आलेल्या नाहीयेत, अशी माहिती भारतीय रिझर्व्ह बँकेने RBIने दिलेली आहे. RBIने 19 मे 2023 रोजी देशातील चलनातील सर्वात मोठी करन्सी नोट असलेल्या 2000 रुपयांची नोट चलनातून बंद करण्याचा निर्णय घेतला होता. भारतीय रिझर्व्ह बँकेने क्लीन नोट पॉलिसी अंतर्गत हा निर्णय घेतलेला होता. राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कापूस दरात पुन्हा एकदा सुधारणा. तर शेतकरी मित्रांनो, जर पाहायलाच गेलंच तर अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी कापूस दरामध्ये पुन्हा एकदा चांगली सुधारणा पाहायला मिळालेला आहे. काही तज्ज्ञांच्या अंदाजानुसार जे आहे ते अजून कापूस दरामध्ये वाढ होईल असंही सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कापूस विकण्याची एवढीही घाई करू नये असंही त्यांचे म्हणणे आहे. जर सध्या पाहायला गेलं तर अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी 8050 रुपये पहिल्या पावतीमध्ये आपल्याला बाजारभाव जे आहे ते पाहायला मिळत आहे. तर पुढील पावती जर पाहायला गेलं तर ही पावती अकोट जिल्हा अकोला या ठिकाणची आहे. या ठिकाणी 8070 रुपयांचा बाजारभाव पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून पुढील एक पावती आहे. या पावतीमध्ये 8075 रुपयांचा बाजारभाव पाहायला मिळत आहे. म्हणजेच कापसाला आता 8000 रुपयांच्या पुढे दर मिळण्यास सुरुवात ही झालेली आहे. आता शेतकऱ्यांच्या मनात असे प्रश्न आहेत की कापूस दर 9000कडे केव्हा जातील? तर तज्ज्ञांच्या मते जर पाहायला गेलं तर 8500 रुपयांपर्यंत वाढ जी आहे ती लवकरच होईल असे त्यांचे मत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमच्याकडे कापूस आहे की नाही तुम्ही कमेंट करून ही नक्की सांगू शकता.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा लवकरच जमा होणार. जिल्ह्यांचे विमा मंजूर, पीक विमा वितरणास होणार लवकर सुरुवात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या पीक विम्याबद्दल शासनाने महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. तसेच पाहायला गेलं तर आता पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. 33% नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा देण्यात आलेला होता. आता उर्वरित 75% पीक विमा वाटप राज्य सरकार सुरू करणार आहे. याबाबत सध्या राज्य शासनाकडून सूचना द्वारे झालेले आहेत आणि पीक विमा कंपन्यांकडे पीक विमा रक्कम जमा करण्यास शासनाने सुरू केलेली आहे. तर पाहायला गेलंच तर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये विलंबित असलेला पीक विमा रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. अनेक दिवसांपासून पीक विमा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. राज्यातील पुढील दुष्काळात परिस्थिती पाहता आणि झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाई पोटी उर्वरित पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात होणार आहे. त्याबद्दल विविध जिल्ह्यांमध्ये झालेल्या सर्वेनुसार आणि अहवालानुसार महाराष्ट्रातील 40 महसूल मंडळामध्ये म्हणजेच नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, नांदेड तसेच इतर काही जिल्ह्यांमध्ये या पीक विमा वितरणाची सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून सांगू शकता. त्याबाबतही उद्याच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली जाईल. कांदा निर्यातीचे नोटिफिकेशन निघाले. सर्वांचे लक्ष लागून असलेल्या बांगलादेशाला कांदा निर्यातीचे नोटिफिकेशन. संयुक्त अरब अमेरिकेमध्ये UAE आणि बांगलादेशला मिळून 64,400 टन कांदा निर्यातीस दिली मान्यता. तर पाहायला गेलंच तर मूळ निर्यात बंदी कायम ठेवून केवळ मित्र राष्ट्रांच्या विनंतीवरून ही कांदा निर्यात होत असल्याने शेतकरी संघटनासह कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त करत संपूर्ण निर्यात बंदी उठवण्याची मागणी केलेली आहे. तसेच राष्ट्रीय सहकारी निर्यात लिमिटेड NCL या कंपनीमार्फत केवळ UAE आणि बांगलादेश निर्यात होणार आहे. यात बांगलादेशकरिता 50,000 टन आणि UAE करिता 14,400 टन कांदा निर्यातीस मान्यता देण्यात आलेली आहे. UAE करिता 4 टप्प्यांमध्ये निर्यात होणार असून याकरिता दर जे आहे ती तिमाहीत 3,600 टनांची निर्यात मर्यादा घालवण्यात आलेली आहे. अशा प्रकारची माहिती जी आहे ती सूत्रांकडून पाहायला मिळत आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मिळणारच आहे. ती बातमी पाहण्यापूर्वी एक छोटेसे उन्हाळी पेरण्यांबाबत एक अपडेट पाहूयात. उन्हाळी पेरण्यांना झाली सुरुवात.
गेल्या 10 ते 15 दिवसांपासून उन्हाळी हंगामातील पिकांच्या पेरण्या सुरू झालेल्या आहेत. यंदा पाण्याची उपलब्धता कमी असल्याने पेरणीच्या क्षेत्रात काही प्रमाणामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. जर पाहायला गेलं तर पुणे विभागात आतापर्यंत सरासरीच्या क्षेत्राच्या 27,625 हेक्टर पैकी 5,903 हेक्टर म्हणजेच 21% पेरण्या झाल्या आहेत. यातच प्रामुख्याने उन्हाळी बाजरी, मका, भुईमुग या पिकांचा समावेश असल्याने कृषी विभागाच्या सूत्रांनी सांगितलेले आहे. मागील काही दिवसांपासून उन्हाळ्यात चारा टंचाईचा मोठा प्रश्न उद्भवत आहे. तर त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात चारा पिकाच्या पेरणीकडे वळू लागलेले आहेत. परिणामी विभागात उन्हाळी पिकांच्या क्षेत्रात घट होत असल्याचे चित्र देखील पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, महाराष्ट्रामधील 18 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरणास होणार सुरुवात. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी तसेच अवकाळीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. त्याचबरोबर सध्या दुष्काळाची परिस्थिती ही या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. अशामध्येच राज्य सरकारने या 18 जिल्ह्यामध्ये पीक विमा रक्कम वितरित करण्यास सुरुवात करणार आहेत. मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही पीक विम्याची रक्कम देण्यात येईल. रब्बी पीक विमा रक्कम लागू होणार आहे आणि यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळे रक्कम त्या त्या इन्शुरन्स कंपनीकडे सुपूर्द केलेले आहेत. अशा प्रकारची माहिती देखील पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सोयाबीनला मिळत आहे 4200 रुपयांचा कमीत कमी दर, तर जास्तीत जास्त 4300, तर सरासरी दर 4250 रुपयांचा. तर या ठिकाणी 5 क्विंटलची आवक पाहायला मिळालेली आहे. तसेच पाथरी या ठिकाणी 4100 रुपयांचा कमीत कमी दर, तर जास्तीत जास्त 4301, तर सरासरी 4200 रुपयांचा सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर या ठिकाणी 18 क्विंटल आवक आल्याचं देखील पाहायला मिळालेलं आहे. तर पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी सोयाबीनला 4150 रुपयांचा कमीत कमी दर, तर जास्तीत जास्त 4336, तर सरासरी दर 4243 रुपयांचा. तर या ठिकाणी आवक 3891 क्विंटल आलेली होती. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनच्या दरामध्ये चढ उतारच पाहायला मिळत आहेत. तर चला पाहूयात काही फायनान्शियल बातम्या. शेअर बाजारातील कामकाज मंगळवारी घसरणीसह बंद झालं. मुंबई शेअर बाजाराचा BSE Sensex 195 अंकांनी घसरून 73,677 अंकांच्या पातळीवर बंद झालेला आहे. तर सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सेन्सेक्स निफ्टी घसरणीसह बंद. टाटा मोटर्समध्ये बंपर तेजी, बजाज फायनान्स ही घसरला. तर अशा प्रकारची शक्यता जी आहे ते आपल्याला म्हणजे स्थिती शेअर बाजारामध्ये पाहायला मिळत आहे, म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज फायनान्शियल अपडेट व शेतकऱ्यांसाठी बातम्या अशा अपडेट जर पाहायच्या असतील चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.